बहुजनांचे दैवत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा आज स्मृतिदिन. खरं म्हणजे त्यांच्या जाण्याला 10-12 वर्ष उलटून गेली. ते वर्ष कसे उलटून गेली, पण आजही आम्हाला आमचे साहेब आमच्यात आहेच आम्हाला असं वाटतं. शेतकरी, शेतमजूर, गोर गरीब, दलित, उपेक्षित यांच्यासाठी आपलं आयुष्य ज्यांनी समर्पित केलं, अत्यंत संघर्षशील अशा नेता म्हणून ज्याचा संबंध देशाला परिचय आहे, आज त्यांचा स्मृतिदिन आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं सामाजिक समीकरण आणि सामाजिक न्यायासाठी झगडणारा एक नेता म्हणून साहेबांना आज देश ओळखतो. आज त्यांच्या स्मृतिदिनी एका गोष्टीची आम्हाला आठवण होते की साहेब जेव्हा खासदार म्हणून सभागृहात गेले तेव्हा साहेबांनी ओबीसीची जातगणना करावी अशा पद्धतीचा आग्रह धरला होता. खरं म्हणजे संबंध जो बहुजन समाज आहे त्या समाजाची जनगणना झाल्याशिवाय त्यांचा विकास होणार नाही अशी त्यांची पूर्णपणे खात्री होती, धारणा होती. आणि म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये हा विषय प्रथमतः उपस्थित केला आणि तमाम संसदेतल्या ओबीसी या सगळ्या नेत्यांनी, मग त्यात लालू प्रसाद यादव असतील, मुलायमसिंग यादव असतील, अशा नेत्यांनी सुद्धा साहेबांना पाठिंबा दिला आणि एक राष्ट्रीय स्तरावरचा ओबीसी नेता म्हणून साहेबांना या सगळ्या नेत्यांनी मान्यता दिली होती. आज त्याच ओबीसीची जात गणना होण्याचा निर्णय या केंद्र सरकारने घेतला आहे. ही खरं म्हणजे तमाम देशातल्या सबंध बहुजन समाजासाठी ही फार मोठी अचिव्हमेंट आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि याचं सगळं श्रेय आमच्या सर्वांचे नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांना जाते. आज खरं म्हणजे त्यांचा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनाच्या दिवशी त्यांची आम्हाला, आम्ही तर खरं म्हणजे त्यांच्यामुळंच जे काही आज आहोत उभे राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात म्हणा, आमची ओळखच गोपीनाथराव मुंडे साहेब आहेत. आज त्यांची आठवण आल्यानंतर म्हणजे आमचं अस्तित्व आणि साहेब असं जेव्हा आम्ही मागोवा घेतो तेव्हा वाटतं की आज खरंच साहेब आज जर आमच्या जर इथं असते तर आज परत महाराष्ट्राचा चित्र, आज जे काही परिस्थिती, सामाजिक परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली आहे, ही साहेब असताना सुद्धा साहेबांनी मराठा आरक्षणाचा आग्रह धरला होता. पहिल्यांदा मराठ्यांच्या कुठल्याही नेत्यांनी असा आग्रह धरला नव्हता, पण समाज गोपीनाथराव मुंडे साहेबांनी सभागृहात सुद्धा मराठा समाजाच्या गोरगरीब मराठ्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे असा सामाजिक परिस्थितीची जाणीव असलेला आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा एक नेता म्हणून साहेबांची ओळख आहे. आज त्यांच्या या स्मृती दिनाच्या निमित्तानं मी माझ्या कुटुंबियांतर्फे, माझ्या सर्व इष्टमित्रांच्याच तर्फे मी साहेबांच्या या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.